आहेत मराठा आरक्षणासंदर्भात. आपण त्यावर आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात. चुकलं तर मला कमेंटमध्ये दुरुस्त करावं, पण प्रतिक्रिया देत असताना बाराच्या अवलादीसारख्या प्रतिक्रिया देऊ नये अशी या ठिकाणी मी सूचना करू इच्छितो. जय भीम, जय संविधान. मनोज जरांगे पाटील जे आझाद मैदानावर या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा कुणबी एक आहेत, मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं आणि ओबीसीतून आरक्षण द्यावं आदी मागण्यासंदर्भात उपोषणाला बसले आहेत. मुळात मराठा समाजाला संविधानिक आरक्षण जर भेटत असेल तर आमच्यासारख्या डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांना आंबेडकरांच्या अनुयायांना आनंदच आहे. हे अंतिम सत्य आहे. काल परवाच मी मराठा आरक्षण संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता आणि लोकांनी त्यांना खूपच उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि हाही व्हिडिओ मी एक एकदम संविधानिक व्हिडिओ या ठिकाणी बनवित आहेत मराठा आरक्षणासंदर्भात. आपणही त्यावर आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात. चुकलं तर मला कमेंटमध्ये दुरुस्त करावं, पण प्रतिक्रिया देत असताना बाराच्या अवलादीसारख्या प्रतिक्रिया देऊ नये अशी या ठिकाणी मी सूचना करू इच्छितो. तर विषय आहे मराठा आरक्षण संदर्भात की मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे. मी आता सांगितलं शंभर टक्के संविधानिक आरक्षण भेटलंच पाहिजे. एवढंच नाही, कोण्याही जातीला जर आरक्षण भेटत असेल फक्त संविधानाचे निकष पाळून तर आम्हाला काही अडचण असण्याचा पर प्रश्नच नाही. पण मराठाला आरक्षण मिळावं या संदर्भात भारतीय संविधानाचा आर्टिकल एकोणीसशे एक ए आहे. त्या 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 एकोणीसशे एक एने मला प्रत्येक विषयावर, विषय कोणताही असो, मला माझं मत मांडण्याचा अधिकार दिला. त्या मताचा या ठिकाणी फायदा घेऊन मी या ठिकाणी माझं मत मांडत आहे. मराठा स समाजाला मराठा कुणबी म्हणून आरक्षण मिळावं, सरसकट आरक्षण मिळावं आणि माझंही मत आहे मिळावं, पण मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण मिळण्यासाठी गतिरोधक जे समोर आहेत ते गतिरोधक तुमच्या समोर मी या ठिकाणी कोणते गतिरोधक आहेत ते या ठिकाणी मी सांगणार आहे. ते जोपर्यंत गतिरोधक असतील तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळ मिळणं अवघड आहे असं मला स्वतःच असं माझं स्वतःचं मत आहे. जोपर्यंत त्या गतिरोधकावर कायदेशीररित्या संविधानिकरित्या मार्ग निघणार नाही तोही तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघडच आहे. तर ते गतिरोधक कोणते तुम्हाला माहीत असेल, सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठावीसला बॉम्बे हायकोर्टाचं जजमेंट होतं आणि त्यांनी सांगितलं शहाण्णव कोळी मराठा हे क्षत्रिय आहेत. हे महत्त्वाचं गतिरोधक. दुसरं गतिरोधक दोन हजार एकला बाळासाहेब रंगनाथ चव्हाण नावाच्या व्यक्तीला जात पडती विभागाने कुणब्याचं सर्टिफिकेट दिलं आणि त्याला ऑब्जेक्शन घेतलं जगन्नाथ हुल्ले आणि जगन्नाथ हुल्ले यांनी जात पडताळणी विभागाकडे एक तक्रार अर्ज केला की हे दिलेलं मराठा कुणबी सर्टिफिकेट चुकीचं आहे, ते रद्द करण्यात यावं. जात पडताळणी विभागाने ते रद्द केलं नाही, त्यामुळे तो हायकोर्टात गेला आणि हायकोर्टात गेल्यानंतर जगन्नाथ हुल्ले हायकोर्टात गेल्यानंतर सतरा ऑक्टोबर दोन हजार तीनला न्यायमूर्ती बी एच मार्लापल्ले व न्यायमूर्ती ए एस बग्गा यांनी त्यावर निर्णय दिला. तो निर्णय काय आहे आपण लक्षपूर्वक ऐकावं की हायकोर्ट म्हणतं मराठा कुणबी एक मानणं हे निव्वळ सामाजिक मूर्खपणा आहे. या निर्णयाला परत बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं, आव्हान दिलं आणि त्याचाही निर्णय पंधरा एप्रिल दोन हजार पाचला आला.
त्याचे न्यायमूर्ती होते बी एन अग्रपाल आणि न्यायमूर्ती बाल सुब्रमण्यम. आणि या न्यायमूर्तींनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णय दिला, त्याची लाईन काय बघा. या अगोदर मराठा कुणबी संदर्भात जो हायकोर्टाने दिलेला निर्णय आहे तो निर्णय आम्ही कायम ठेवतो, म्हणून ही याचिका आम्ही फेटाळून लावत आहे. त्यानंतर आपल्या सर्वांना माहीत असेल की सुहास दशरथे विरुद्ध महाराष्ट्र सहा ऑक्टोबर दोन हजार दोनचं प्रकरण आहे. त्यात न्यायमूर्ती आपल्या सर्वांना माहीत आहे बी एच मारापल्ले व न्यायमूर्ती दाभोळकर होते. त्यांनी एक जजमेंट दिलं आणि त्यांनी सांगितलं मराठा कुणबी एक नाहीत. त्यानंतर एक सुप्रीम कोर्टाचं मराठा कुणबी संदर्भात अत्यंत महत्त्वाचं एक जजमेंट आहे, जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र स्टेट, तारीख होती एकवीस पाच दोन हजार एकवीस. न्याय मुख्य न्यायाधीश न्यायाधीश होते अब्दुल नजीर व पाच जजच्या खंडपीठाने निर्णय दिला की महाराष्ट्रातील मराठी हे सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या प्रभावी आणि सक्षम आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातला मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या मागास नाही, त्यामुळे त्यांना मागासवर्गीय समजता येणार नाही. आणि म्हणून मी सांगितलेले जे जजमेंट आहे तेच खरा आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सर्वात मोठे गतिरोधक आहेत. आणि मग राज्य शासन जोपर्यंत या गतिरोधकावर कायदेशीररित्या वर वरवरची मलमपट्टी नाही, भावनिक तोडगा नाही, दिशाभूल करणारा तोडगा नाही, तर जोपर्यंत मी सांगितलेल्या हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे गतिरोधक आहेत त्यावर जोपर्यंत कायदेशीर आणि संविधानिक मार्ग काढणार नाही तोपर्यंत मला स्वतःला असं वाटतं की माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघड आहे. ह्यासाठी राज्य शासनाने लवकरात लवकर यावर संविधानिक तोडगा काढायचा प्रयत्न नक्की करतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय भीम, जय संविधान.